आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची देखील जयंती आहे. त्रिशताब्दी वर्ष त्यांचं आहे आणि या निमित्ताने त्या काळात त्यांनी जो राज्यकारभार केला त्याच्यामध्ये जे संतुलन पर्यावरणाचं राखण्याचं काम केलं ते आता करण्याची आवश्यकता आहे. मी आता आव्हान केलं की माझा सत्कार कोणीही शाल श्रीफळ देऊन करू नका, तर मला कपड्यांच्या पिशव्या द्या, किमान अकरा पिशव्या द्या, पाच द्या, मी ते प्रमोट करेन. कारण देवस्थान सोबत आले तर plastic चा उपयोग तिथे टाळता येईल. मेडिकल कॉलेजेसमध्ये, शालेय शिक्षणामध्ये, मेडिकल स्टोअरमध्ये, विविध संस्थांमध्ये आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी हे प्रयोग करून त्यांना सोबत घेत आहोत. कारण जोपर्यंत जनता सोबत येत नाही हे यशस्वी होऊ शकत नाही. आपण जे पेरतो ते उगवतो आणि आता आपण plastic पेरतोय आणि त्यामुळे भविष्यामध्ये प्रचंड गंभीर परिणाम दिसणार आहेत.
नमस्कार, आज आपण आलो आहोत प्रभादेवी येथील श्री सिद्धिविनायक मंदिरात. दैनंदिन जीवनात वाढता plastic चा वापर आणि त्यामुळे निसर्गावर होणारे हानिकारक परिणाम लक्षात घेता राज्य सरकारने एक विशेष मोहीम हाती घेतली आहे. पर्यावरण मंत्री pankaja munde आज सिद्धिविनायक परिसरात उपस्थित राहणार आहेत. यावेळी त्या सिंगल यूज plastic बंदीविषयी जनजागृती करणार आहेत. सिंगल यूज plastic बंद करा, ते वापरू नका, हा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी त्या आज इथे कापडी पिशव्यांचं वाटप देखील करणार आहेत.
आज मी पर्यावरण मंत्री म्हणून जी मोहीम हाती घेतलेली आहे त्या मोहिमेच्या अनुषंगाने काल पुण्यामध्ये कार्यक्रम केला आणि आज मुंबईत कार्यक्रम करायचा आहे. तर सिद्धिविनायकाचं दर्शन करून तो निर्विघ्न व्हावा आणि यशस्वी व्हावा यासाठी प्रार्थना केलेली आहे. सिद्धिविनायक ट्रस्टला सुद्धा सोबत येण्याचं आम्ही विनंती केली आणि ते सुद्धा सोबत आलेले आहे. आपल्याला पाच जून हा वर्ल्ड एन्व्हायरमेंट डे आहे आणि plastic, एकल plastic पूर्णपणे बंद झालं पाहिजे, त्याचा वापर बंद झाला पाहिजे, यासाठी कार्यक्रम वेगवेगळे आम्ही करत आहोत. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची देखील जयंती आहे. त्रिशताब्दी वर्ष त्यांचं आहे आणि या निमित्ताने त्या काळात त्यांनी जो राज्यकारभार केला त्याच्यामध्ये जे संतुलन पर्यावरणाचं राखण्याचं काम केलं ते आता करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे आज एक सुंदर सुवर्ण योग साधून मी आले. सिद्धिविनायकाचा आशीर्वाद मिळाल्यावर कुठलंही काम होतच, त्यामुळे plastic, एकल plastic बंद झालं पाहिजे, पर्यावरणाचा ऱ्हास थांबला पाहिजे, यासाठी आम्ही वेगवेगळ्या देवस्थानांना सोबत घेत आहोत, कारण देवस्थान सोबत आले तर plastic चा उपयोग तिथे टाळता येईल. मेडिकल कॉलेजेसमध्ये, शालेय शिक्षणामध्ये, मेडिकल स्टोअरमध्ये, विविध संस्थांमध्ये आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी हे प्रयोग करून त्यांना सोबत घेत आहोत, कारण जोपर्यंत जनता सोबत येत नाही हे यशस्वी होऊ शकत.
आपण मंदिरांपासून सुरुवात केली आहे, कशा प्रकारे हा प्रवास आपण पुढे घेऊन जाणार आहात आणि ते एक खूप मोठी आपण जबाबदारी पार पडतो.
हे पहा, मंदिराच्या बाहेर दुकानं असतात, दुकानामध्ये पॉलिथिनमध्ये वस्तू देतात. त्यांनी जर त्या दुकानांचं पॉलिथिनची वस्तू टाळली, मंदिरामध्ये पॉलिथिनमधनं प्रसाद आणणं टाळलं तर आपल्याला फार मोठ्या प्रमाणात यश येईल. इथे जे निर्माल्य असतं त्यातून plastic बाजूला काढून रिसायकलिंगला दिलं तर फार मदत होईल. त्यामुळे आम्ही सगळ्यात जास्त देवस्थानांमध्ये, कारण खूप गर्दी असते इकडे, खूप लोक एकल plastic वापरू शकतात, तर तिथून जर आपण सुरू केलं तर यशस्वी होईल.
काही खरं तर व्यापारी आहेत, त्यांचं एक असं म्हणणं आहे की ज्या plastic च्या कंपन्या आहेत त्या बंद, आम्हाला कारवाई करण्याच्या ऐवजी बंद झाल्या तरी काय
ते त्या बंद करण्यासाठी कठोर पावलं हे आम्ही उचलत आहोत. अवैधरित्या ते बनवलं जातं, त्यांना सुद्धा आम्ही बंद करण्यासाठी कठोर पावलं उचलत.
नाही, आणि असं असा एक महत्वाचा प्रश्न होता. आपण पहिला अनेक ठिकाणी पेपर बॅग किंवा आपण बघू शकतो तर कागदी बॅग हे देतात, पण त्यासाठी पैसे आकारले जातात. मग अशा याने माणूस हा plastic कडे वळतो, यासाठी आपण काही करणार आहात का?
plastic बॅग सुद्धा मोफत मिळत नाही, पण स्वस्त मिळतात आणि त्यामुळे लोक वापरतात, हॉकर्स वापरतात, भाजीवाले, फळवाले, फुलवाले वापरतात. तर आपण जर घरातूनच बॅग घेऊन आलो एक कपड्याची, तर साधा प्रश्न आहे, आपण आपल्या मदर अर्थ, आपली जी पृथ्वी सृष्टी माता आहे तिच्यासाठी एवढंसं केलं पाहिजे असं मला वाटतं. आपण जे पेरतो ते उगवतो आणि आता आपण plastic पेरतोय आणि त्यामुळे भविष्यामध्ये प्रचंड गंभीर परिणाम दिसणार आहेत, म्हणून ते थांबवलं पाहिजे. म्हणून मी कपड्यांच्या पिशवीचा वापर जास्तीत जास्त प्रमोट करत आहे. बाहेर वेगवेगळे स्लोगन्स घेऊन आमचे सगळे व्हॉलेंटियर्स पण आलेले आहेत, तर कपड्यांची पिशवी वापरा. मी आता आव्हान केलंय की माझा सत्कार कोणीही शाल श्रीफळ देऊन करू नका, तर मला कपड्यांच्या पिशव्या द्या, किमान अकरा पिशव्या द्या, पाच द्या, मी ते प्रमोट करेन, कारण हे फार अत्यंत अत्यंत काळाची मोठी गरज आहे. तर एकल plastic चा वापर टाळा असा माझा आग्रह आहे.
पर्यावरण दिनानिमित्त दिनांक बावीस मे ते पाच जून दरम्यान देशभरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. असाच एक कार्यक्रम पर्यावरण मंत्री pankaja munde यांनी देखील हाती घेतला आहे. आज सिद्धिविनायक मंदिरात त्यांनी plastic बंदीविषयी जनजागृती केली आहे. इथल्या भाविक भक्तांना त्यांनी कापडी पिशव्यांचं वाटप करून plastic वापरू नका, plastic बंद करा असा संदेश दिलाय. कॅमेरामन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB मुंबई.